तुम्हाला जर आमवात, संधिवात किंवा अंगदुखी अशा वेगवेगळ्या वातविकारांचा त्रास होत असेल तर तुमच्या आहारामध्ये या भाजीचा समावेश नक्की करा. बहुगुणी असलेली ही भाजी वातविकारामध्ये खूप प्रमाणात फायदा देते. बनवणेसुद्धा अगदी सोपी आहे. घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी भाजी आहे, चवीलाही खूप मस्त लागते. ही भाजी बनवण्यासाठी मी एक वाटी पांढरे तीळ भाजून घेतलेले आहे. मस्त खरपूस होईपर्यंत आणि तांबूस रंगावर भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे आपल्याला जास्त प्रमाणात वापरायचे नाही आहे, फक्त अर्धी वाटी शेंगदाणे वापरते आहे आणि तीळ मी एक वाटी घेतलेले आहे. तर दोन्ही जिन्नस मी व्यवस्थित भाजून घेतलेले होते. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. खूप जाडसर ठेवायचे नाही किंवा अगदी बारीक अशी पावडरसुद्धा करायची नाही आहे, नाहीतर भाजी ही चिकट होऊन जाईल आणि खूप जास्त आपल्याला जाडसरसुद्धा दळायचं नाही आहे. तिळाचा गुणधर्म हा उष्ण असतो आणि वातविकार हा थंडीमुळे होतो. हिवाळ्यामध्ये जेव्हा खूप जास्त प्रमाणात थंडी पडायला लागते तेव्हा बऱ्याच जणांना वाताचा त्रास होतो. तर ज्यांना खूप जास्त प्रमाणात वाताचा त्रास आहे त्यांनी आठवड्यातून एकदा तरी ही भाजी नक्की खावी. वातविकार बऱ्याच प्रमाणात कमी होतो. ही भाजी उन्हाळ्यामध्ये खाऊ नये कारण तीळ उष्ण असतात, त्यामुळे ॲसिडिटी होण्याची जास्त भीती असते. आता दुसरं एक वाटण मी तयार करते आहे. त्यासाठी मी कोथिंबीर, आलं, लसूण आणि जिरे याची पेस्ट तयार करून घेते. एक साधंसं वाटण तयार करायचं आहे. भाजी करण्यासाठी फार जास्त जिन्नस लागत नाही, घरी उपलब्ध असलेले साहित्य लागतात. तर तिळाची ही जी भाजी असते ना ती डिलिव्हरीनंतर बाळंतीणलासुद्धा खाऊ घातल्या जाते, कारण डिलिव्हरी झाल्यानंतर शरीरामध्ये वातविकार वाढतो, तो कमी करण्यासाठी तिळाचीच भाजी बाळंतीणला खाऊ घातल्या जाते. पण त्यामध्ये शेंगदाण्याचा वापर करायचा नाही, फक्त तिळाचा वापर करून ही भाजी बाळंतीणसाठी बनवायची आहे. आणि बाळंतीणला आपण डिलिव्हरी झाल्यानंतर आंबटसुद्धा खायला घालत नाही, त्यामुळे भाजीमध्ये टोमॅटो नाही घातले तरीही चालतील आणि कांदा चालत असतील तर घालायचा आहे, नाही चालत असेल तर नाही घातला तरीही चालेल. कारण बरेच जणांचे सीझर्स होतात, टाके असतात, त्यामुळे आंबट खाल्ल्यामुळे खोकला होण्याची किंवा बाळाला दूध पाजल्यामुळे खोकला होण्याची भीती जास्त असते. त्यामुळे भाजीमध्ये टोमॅटो घालणे किंवा आहारामध्ये आंबट पदार्थांचा वापर करणे टाळायचे आहे. फोडणी करण्यासाठी तेल गरम झालं की मोहरी आणि जिरे घालायचं आणि चिरलेला कांदा घालायचा आहे. तर कांदा थोडा हलकासा तांबूस होईपर्यंत परतून घेऊया. आईला ही भाजी खूप छान बनवता येते, त्यामुळे आज तिळाची भाजी आईच बनवते आहे. लसूण, आलं आणि कोथिंबीर याची जी पेस्ट आपण तयार केलेली होती तीसुद्धा परतून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट परतून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहे. सर्वात आधी अर्धा चमचा हळद घालायची आहे. यानंतर तिखट घालायचं आहे. तर बाळंतींसाठी भाजी बनवणार असाल तर तिखट अगदी चिमूटभर घालायचं किंवा नाही घातलं तरीही चालेल. 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. हळद आणि तिखट हलकंसं परतून घेऊया. तर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून परतायचं आहे. आता यामध्ये किचन किंग मसाला घालते आहे. मसाला घालणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. चव छान यावी म्हणून मी घातलेला आहे. आणि बाळंतींसाठी बनवणार असाल तर मसाल्याचा वापर अजिबात करू नका. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे आहे. टोमॅटोमुळे भाजीला चटपटीत अशी चव येते.
तर टोमॅटोसुद्धा आपण नीट परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचे आहे आणि नंतर झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. टोमॅटो लवकर मऊ पडावे यासाठी भाजीला जेवढं लागेल तेवढं मीठ मी याच वेळीच घालते आहे. नीट एकदा परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून टोमॅटो मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचे. तर इथे बघू शकता टोमॅटो मऊ पडायला लागलेले आहे. एकदा नीट परतून घ्यायचे. पूर्णपणे टोमॅटो चमच्यानी मॅश करून घ्यायचे आहे. आता यामध्ये तयार केलेला कूट घालायचा आहे. तिळाचा आणि शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालते आहे. तर तुम्हाला भाजी किती प्रमाणात बनवायची आहे त्यानुसार कूट घालायचा आहे. ही भाजी तुम्हाला हवी असेल तर पातळही बनवू शकता, थोडी दाटसरसुद्धा बनवता येते. कांदा घालून ही भाजी सुकीसुद्धा बनवल्या जाते. त्या भाजीची रेसिपी हवी असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा. मी सुकी भाजीसुद्धा तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर ही भाजी तुम्ही बाळंतींसाठी बनवणार असाल तर खूप जास्त दाटसर बनवू नका, छान पातळ अशी बनवायची आहे. कारण बाळंतींला जे अन्न आपण खायला घालतो ते पातळच असायला हवं, त्यामुळे पोट साफ व्हायला जास्त त्रास होत नाही. पण आई जी भाजी बनवते आहे ती भाताबरोबर आणि पोळीबरोबर खायला बनवते आहे, म्हणजे रस्सा भाजी म्हणून सुद्धा या भाजीचा उपयोग होतो. त्यामुळे ही भाजी खूप जास्त पातळ किंवा दाटसर न ठेवता मध्यम ठेवूनच आई बनवते आहे. सुरुवातीला 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. एकदा नीट मिसळून घ्यायचं. बघू शकता सर्व पाणी शोषून घेतलेलं आहे. परत यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे आणि छान गरम केलेलंच पाणी घालायचं. एकदा नीट मिसळून घ्यायचं. आणि ही भाजी ना जास्त शिजवायची नसते, जास्त जर शिजवली तर फुटल्यासारखी होते. दूध जसं फुटतं ना तसं टेक्स्चर येतं भाजीला, म्हणून ही भाजी जास्त शिजवायचीसुद्धा नसते. परत यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर ही भाजी यापेक्षा दाटसर बनवायची नसेल तर गॅस बंद केला तरीही चालेल. फक्त एक उकळी येऊ द्यायची आणि गॅस बंद करायचा. मी 2 उकड्या काढून घेणार आहे. तर जेव्हा 2 उकड्या आपण काढू ना तेव्हा ही भाजी परत दाटसरच होणार आहे. यापेक्षाही दाटसर तुम्हाला दिसेल. तर आता तुम्हाला सध्या पातळ दिसते आहे, परत ही दाटसरच होणार आहे. पण याला जास्त शिजवायचं नाही हे मात्र लक्षात ठेवायचं. तर इथे बघू शकता 1 ते 2 उकड्या आलेल्या आहे आणि भाजी इथे तयार झालेली आहे. तर बहुगुणी असलेली तिळाची ही भाजी वातविकार असणाऱ्यांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. ज्यांना खूप जास्त प्रमाणात वातविकार होतो त्यांनी आठवड्यातून एकदा तरी ही भाजी नक्की खायला पाहिजे. उन्हाळ्यामध्ये फार त्रास जाणवत नाही, पण हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जेव्हा आभाळी वातावरण असतं ना त्यावेळी खूप जास्त अंगदुखीचा त्रास होतो किंवा वाताचा जास्त त्रास होतो. तर अशा वेळी या भाजीचा तुमच्या आहारामध्ये समावेश नक्की करा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो नक्की करा. Bye bye.